amravati त पुन्हा एकदा विद्युत विभागाच्या निष्काळजीपणाचा मुद्दा समोर आला आहे. नागोबा रतनगंज ते विलासनगर या मुख्य रस्त्यावर खुली डीपी आणि खुल्या वायरमुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. डीपीजवळच असलेली नाली, उघडी वायर आणि पावसाळी हंगाम यामुळे कधीही मोठा अपघात होऊ शकतो. स्थानिक नागरिकांनी संबंधित विभागाला वारंवार तक्रारी केल्या असल्या तरी आजपर्यंत कोणतीही दुरुस्ती करण्यात आलेली नाही. या निष्काळजीपणामुळे परिसरातील लोकांना दररोज जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागत आहे. नागरिकांनी प्रशासनाकडे तात्काळ दुरुस्तीची मागणी केली असून अपघात होण्याआधी योग्य तो निर्णय घ्यावा अशी अपेक्षा व्यक्त केली आहे.
amravati शहरातील नागोबा रतनगंज ते विलासनगर या मार्गावर विद्युत वितरण कंपनीकडून बसविण्यात आलेली डीपी सध्या नागरिकांसाठी जीवघेणी ठरीत आहे. डीपी जवळ उघडी विद्युत वायर पडलेली असून ती थेट स्वच्छता नालीला लागून आहे. थोडासा पाऊस झाला तरी या नालीत पाणी साचते आणि विद्युत प्रवाह पसरून मोठा अपघात घडू शकतो, अशी भीती नागरिकांमध्ये आहे. स्थानिक नागरिकांनी सांगितले की गेल्या अनेक महिन्यांपासून या समस्येकडे प्रशासनाने दुर्लक्ष केले आहे. काही वेळा तक्रारी केल्या गेल्या तरी कोणताही प्रतिसाद मिळालेला नाही. या मार्गावर शाळकरी मुलं, महिला आणि वृद्ध नागरिक रोजच्या रोज जातात, त्यामुळे परिस्थिती आणखी धोकादायक बनली आहे. डीपीच्या उघड्या वायरला नालीचा संपर्क असल्याने कोणत्याही क्षणी शॉर्ट सर्किट किंवा करंट लागल्याची शक्यता आहे. परिसरातील नागरिकांनी ठाम मागणी केली आहे की संबंधित विद्युत विभागाने तातडीने ही डीपी दुरुस्त करून खुले वायर व्यवस्थित करावेत. अशा निष्काळजीपणामुळे जर अपघात झाला तर याची संपूर्ण जबाबदारी प्रशासनावरच राहील, असा इशाराही नागरिकांनी दिलाय.